शिवसेना ठाकरे गटाने निष्ठावंतांना बढती देऊन त्यांच्या प्रामाणिकपणावर मोहर उमटवली आहे. शिवसेनेचे महापालिकेतील गटनेते विलास शिंदे यांना महानगर प्रमुख तर महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांना जिल्हाप्रमुख आणि जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांना लोकसभा संघटक अशी बढती दिली आहे. त्यांच्यावर एक प्रकारे नाशिकच्या निवडणुकीची जबाबदारीच पक्षाने टाकलेली दिसते. त्यांच्या या बढतीमुळे आनंदित होऊन शिंदे यांच्या प्रभाग क्रमांक आठच्या वतीने गंगापूर रोडवरील वृंदावन लॉन्स येथे भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी मिसळ पार्टीचेही आयोजन करण्यात आले होते.
सत्कार गेल्या दहा दिवसापूर्वी आमची नियुक्ती झाली आणि दहा दिवसापासूनच मला सगळ्यांचे फोन यायला लागले की आपल्याला सत्कार घ्यायचा आहे, सत्कार घ्यायचा आहे. आमचे कैलास मामा मोहिते, अशोक मामा खाडे, जगन मामा पाटील, गोकुळ मामा, मुरली अण्णा, तसेच सगळेच जण यांनी ठरवलं की एक मोठा वेगळा कार्यक्रम आपल्याला प्रभागात. ताई बावीसकर ताई बसा आणि ओके, तर सगळ्यांनी सांगितलं की मोठा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे आणि आज तो दिवस उजाडला आणि या ठिकाणी हा भव्य दिवस सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज आनंद वाटतो की दहा दिवसापासून सत्कार अनेक ठिकाणी होत आहेत, जबाबदारी वाढते, जबाबदारीचं भान आमच्या पाठीशी आहे, परंतु ज्या वेळेस कुटुंबाची शाबासकीची थाप आपल्या पाठीशी असते तो आनंद फार वेगळा आहे आणि तो आनंद फक्त माझ्या मनामध्ये आज मी सांगू शकत नाही, कारण हे संपूर्ण कुटुंब माझ्या पाठीशी आज या ठिकाणी माझं अभिनंदन करण्यासाठी, शाबासकी देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
या प्रसंगी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.